नमस्कार मित्रांनो, कुक्कुटपालनामध्ये गहू किंवा तांदूळ हे वापरावेत किंवा नाही वापरावेत याविषयी बऱ्याच लोकांची वेगवेगळी मतं आहेत. तर आपण अनुभवातून काय सांगतोय की गहू तांदूळ वापरले पाहिजेत किंवा नाही. तर आपण गहू तांदूळ जर वापरतो तर ते कसे वापरतो किंवा कोणत्या कोंबड्यांना वापरले नाही पाहिजेत, तर ते आज आपण कुक्कुटपालन करणारे बरेचसे शेतकरी जे असतात ते गहू डायरेक्ट जसे असतात तसेच डायरेक्ट कोंबड्यांना टाकतात किंवा भरडून टाकतात. पण भरडून जर तुम्ही वापरले गहू किंवा डायरेक्ट जर टाकले तर ते कोंबड्यांना पचन होण्यास जरा थोडासा त्रास होतो किंवा त्यांची एनर्जी जी आहे ती पचन होण्यावरतीच जास्त वेस्ट होत असते. लहान पिल्लं जर असतील तर ते त्यांची बीट जी असते ती चोकअप होत असते. त्यांच्या भरडून दिल्यामुळं त्यांना जे आपण चपाती बनवताना जसा जो चिकट होतो पीठ, तसं ते त्यांच्या आतमध्ये आतड्यांमध्ये चिकटून राहत असतं. तर तुम्ही ते नाही केलं पाहिजे. किंवा मोठ्या कोंबड्या जर असतील तर त्यांनासुद्धा गहू जास्त प्रमाणात नाही वापरले पाहिजे, कारण अंड्यांची जाळी ज्यावेळेस तयार होत असते त्यावेळेस कोंबड्यांचं जर जास्त वजन वाढत असेल तर ते जास्त प्रमाणात अंडी कोंबड्या देत नाहीत किंवा त्यांची जाळी जास्त प्रमाणात बनत नाही. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे तर गहू वापरायचे तर तुम्ही कसे वापरले पाहिजेत किंवा तांदूळ वापरायचे असेल तर ते कसे वापरले पाहिजेत. तर आपण आपल्या अनुभवातून सांगतोय की तुम्हाला जर गहू वापरायचे असतील किंवा तांदूळ वापरायचे असतील तर ते तुम्ही भिजून वापरले पाहिजेत. गहू जर असतील तर तुम्ही 2 दिवस ते भिजून घेतले पाहिजेत, त्याच्यानंतर ते पिल्लांना वापरले पाहिजेत. पिल्लांना पण तुम्ही जे आहे 1 महिन्याच्या पुढची जर पिल्लं असतील तर त्यांना ते योग्य प्रकारे ते खाता येतं. आणि गहू जर तुम्ही 2 दिवस जर भिजत टाकलेले असतील तर त्यांचा पूर्ण चिक निघत असतो त्याच्यातून. आणि असे जर गहू असतील तर ते त्यांना ते आंबवलेले गहू जे असतात ते खूप पौष्टिक असतात, त्यामुळे त्यांचे जास्त मोठ्या प्रमाणात वजन पण वाढत असते आणि त्यांच्या शरीरासाठी ते पौष्टिक पण असतं. जर तांदूळ जर म्हटलं तर तांदूळ जो आहे तर तुम्ही तो शिजवून टाकला पाहिजे पिल्लांना. तर शिजवून जर तुम्ही वापरला तर त्याचा पण तुम्हाला चांगला फायदा होतो, कारण पचन होण्यास ते चांगले असतात ते. हा एक मुद्दा झाला. मोठ्या कोंबड्या जर असतील तर त्यांना तुम्ही गहू शक्यतो वापरले नाही पाहिजेत. तर तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही मक्काचा भरडा असेल किंवा बाजरी असेल किंवा मेथीघास, पालक ह्या घरगुती गोष्टी तुम्ही जास्त प्रमाणात वापरल्या तरी चालू शकतात. किंवा तुमच्याकडे घरगुती जर कोणी कुक्कुटपालन करत असेल तर तुमच्याकडे काही वेस्टेज असेल, घरातलं कांद्यांचं वगैरे असेल किंवा बाकीचं आणखी भोपळा वगैरे काय असेल तर ते पण तुम्ही ते वापरू शकता. पूर्ण नॅचरल पद्धतीने जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही विकतचं खाद्य न वापरता तुम्ही जास्त करून मेथीघास, पालक आणि मुक्त संचारमध्ये कोंबड्या जर तुम्ही सोडून केलं तर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे तुम्हाला ते फायदेशीर ठरू शकतं.
हे गहू 2 दिवस भिजवून ठेवलेले आहेत, यामुळे ते पूर्णपणे त्यांचा चीक तयार झालेला आहे. त्यामध्ये जसं आपण कुरडया तयार करण्यासाठी आपण गहू भिजवून ठेवतो किंवा आंबवतो त्यांना आणि त्याच्यापासून नंतर आपण कुरडया तयार करतो, तसं आपण गहू हे भिजवून घेतलेले आहेत. आता ते पिल्लं जे आहेत ही 2 महिन्याची पिल्लं आहेत. आता त्यांना आपण गहू टाकतोय, तर तुम्ही पाहू शकता की ते किती आवडीने खात आहेत. गहू भिजवलेले जे असतात ते कोंबड्या असतील किंवा पिल्लं असतील ते खूप आवडीने खातात. पिल्लांचे वय हे 1 महिने ते 3 महिने या वयापर्यंत पिल्लांना तुम्ही गहू जास्त प्रमाणात जरी वापरला तरी चालतो. त्यामुळं पिल्लांची वजनं खूप चांगली होतात, त्यांची पचनक्षमता चांगली राहते, तसेच पिल्लांची हाडं ही खूप मजबूत होतात. त्यामुळं पिल्लांना गहू हा या वेळेत चांगला वापरला पाहिजे. आता आपण हे 1 महिन्याच्या पिल्लांना आपण गहू टाकतोय. तुम्ही पाहू शकता की आपण त्यांना स्टार्टर हे खाद्यामध्ये टाकलेलं आहे, पण ते गहू खूप आवडीने खात आहेत, स्टार्टर जास्त खात नाहीत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही चॅनल जर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही तो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.